मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपले मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल. आपल्याकडे खूप धार्मिक व्यक्ती येत असतील, आपल्याकडे साधू संत येत असतील, आपल्याकडे मुनी लोक येत असतील, आपल्याकडे काही चिवरधारी धार्मिक व्यक्ती येत असतील आणि आपण बरेचदा त्यांच्यासाठी काही चांगल्या चांगल्या गोष्टी करत पण असतो, त्यांचे आदरातिथ्य पण करत असतो, त्यांना भोजनदान पण देत असतो. पण बरेचदा काही गोष्टी करणे आपल्याकडून राहून जाते आणि मग असे साधू संत, मुनी, चिवरधारी व्यक्ती आपल्याला दूषण देत असतात, आपल्यासाठी वाईट शब्दांचे प्रयोग करत असतात किंवा वाईट शब्द बोलत असतात किंवा आपले वाईटच हो असे सुद्धा म्हणत असतात. तुमच्या जीवनामध्ये चांगले होणार नाही, तर असे शब्द त्यांच्या तोंडातून आपल्यासाठी बाहेर पडत असतात. मग बरेचदा आपल्यालाही विचार येतो की असे जे शब्द आहेत जे साधूंनी, मुनींनी, चिवरधारी व्यक्तींनी, धार्मिक व्यक्तींनी हे आपल्यासाठी म्हटलेले आहे, तर हे शाप ठरतात का? आणि ते जसे बोलतात तर तसंच आपल्याला लागतं का किंवा तसंच त्यांनी होतं का? तर मित्रांनो, यासाठी एक गोष्ट जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. जसं की हे उदाहरणाद्वारे आपल्याला स्पष्ट करता येईल. आपण भोजनदान अशा व्यक्तींना देतो आहे आणि भोजनामध्ये काहीतरी कमतरता राहिलेली आहे आणि तेव्हा समोरील व्यक्ती, साधू संत, मुनी व्यक्ती, चिवरधारी व्यक्ती आपल्याला म्हणतो की हे नीटपणे आपण केलेले नाही, आपल्या आयुष्यात चांगले होणार नाही, माझे आदरातिथ्य आपण चांगलेच केलेले नाही, आपल्या आयुष्यात वाईट होईल. तर या शब्दांनी आपल्याला खूप वाईट वाटत असते, आपल्याला चांगलं वाटत नाही आणि आपल्या मनामध्ये ते शब्द खूप रेंगाळत राहतात, खूप आपल्याला त्रस्त करत असतात. मित्रांनो, असं जेव्हाही होतं तर एक गोष्ट जाणून घेणं महत्त्वाचं आहे की अशा विचारांचा परिणाम आपल्यावर होतो.
पण आपले आयुष्य त्याने वाईटच होईल किंवा आपल्या जीवनात वाईट घडेल असं मात्र होत नाही. पण वाईट केव्हा होतं? जेव्हाही ही कृती मी मुद्दामून करतो आहे, मी जाणून बुजून करतो आहे, माझ्या आवडीने मी करते आहे आणि दुसऱ्यांना वाईट वाटेल म्हणून मी करते आहे, दुसऱ्यांना त्रास होईल म्हणून मी करते आहे, तर नक्कीच त्याचं जे कर्म आहे, त्याचं जे कार्य आहे त्या स्वरूपाने आपल्याला फळ मिळेल. समोरची व्यक्ती काय म्हणते आहे या अनुषंगाने आपल्याला त्याचा शाप लागणार नाही. पण जशी जाणीव, जशी चेतना मी माझ्या मनात निर्माण करेल त्या अनुषंगाने त्याचं फळ मला प्राप्त होईल. म्हणून आपण या ठिकाणी एक गोष्ट नक्कीच लक्षात घेतली पाहिजे की साधू, संत, मुनी, चिवरधारी व्यक्ती या शब्दांचा शाप आपल्याला लागत नाही, तर आपले कर्म कसे आहे ते कार्य करण्याचे त्या अनुषंगाने आपल्या जीवनामध्ये घडून येते. म्हणजेच आपलं जे कर्म आहे तेच आपल्याला फळ देतं आणि कर्म कसं आहे त्याच्यावरच फळ निर्धारित करतं. म्हणून मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण जाणीवपूर्वक सजगपणे आपल्या आयुष्याला बघणं शिकलं पाहिजे. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.